इकडे म्हणजे ती एक छोटी पोरगी होती, खेळत होती इथे, इथे पाणी इथपर्यंत होता. ती पोरगीला अंदाज नाही भेटला, 1.5-2 वर्षाचीच असेल माझ्या अंदाजाने. ती खेळत खेळत पुढे गेली, आपला कट्टा इथेच संपतो, तिला अंदाज नाही भेटला, ती पडली डायरेक्ट. मग ती गेली, ती तर दिसलीच नाही. मग तो म्हातारा तिकडे बसला होता, त्याने बी उडी मारली वाचवायला, पण तो बी बुडला. मग तो तिकडे भेटला, मग हात दाखवत होता 3-4 वेळा. मग तेव्हा बघितला आम्ही त्या म्हाताऱ्याला.
अतिशय दुर्दैवी घटना, काय माहिती?
दुर्दैवी घटना अशी घडली की एक आजोबा आणि तिची 2.5 वर्षाची मुलगी यांच्यासोबत सुमारे 1 ते 1.5 वाजे सुमारास इथं आले होते. बोटी चालू आहे खाडीला आणि ती मुलगी पाण्यात खेळत असताना तिचा पाय घसरून ती पाण्यात पडली आणि ती वाहत असल्यामुळे तिचे आजोबा देखील तिला वाचवण्यासाठी पाण्यात त्यांनी उडी मारली आणि पाण्यात दोन्ही वाहून गेलेले आहेत. तात्काळ माहिती मिळाल्यानंतर आमचे स्थानिक नगरसेवक विकास म्हात्रे हे हजर आहेत, त्यांनी तात्काळ माहिती दिली. आम्ही देखील आलो. फायर ब्रिगेडची गाडी स्वतः प्रशासन, फायर ब्रिगेडचं प्रशासन देखील आलं आणि आम्ही बोट लावून साधारण सुमारे खाडीमध्ये एक 4-5 किलोमीटर आतमध्ये जाऊन देखील पाहून आलेलो आहेत. परंतु तुर्तास आम्हाला कुठल्याही प्रकारचं डेड बॉडी, मृत शरीर वगैरे अजून मिळून आले नाही. शोध कार्य चालू आहे. आता आम्ही उलट्या बाजूनी परत पुन्हा खाडीत उतरून त्याचा शोध घेत आहोत. त्या मुलांचं नाव पत्ता वगैरे काही समजू शकलेलं नाही. ते आता माहिती मिळाल्यानंतर आपण त्याचा शोध घेत आहोत.
सर, जेव्हा ही साधारण घटना किती वाजता घडली आणि त्यानंतर आता जी शोध मोहीम झाली ती कशा पद्धतीने झाली, कुठला जो भाग असेल खाडीचा तो आता शोधण्यामध्ये आलाय आणि आता जी उलटी तपासणी सुरू होणार आहे ती नेमकी कुठून आणि कशी होणार आहे?
साधारण जी घटना ही 1 ते 1.5 वाजेच्या सुमाराची घटना आहे. त्याच्यामधून आम्ही आता कुंभारखान पाड्यापासून ते जवळ साधारण आतमध्ये देवीच्या पाड्या भागामध्ये एक 5 किलोमीटरपर्यंत आम्ही आतमध्ये पेट्रोलिंग करून आलेलो आहे बोटीच्या साहाय्याने. आता त्या साईडने म्हणजे देवीच्या पाड्या साईडने पुन्हा आम्ही शोध मोहीम घेत आहोत. पाण्याचा प्रवाह आहे आणि डेड बॉडी असल्यामुळे ती साईडला लागण्याची शक्यता जी आहे ती आल्यानंतर आम्हाला ते मिळून येईल.
खाडी किनाऱ्यावर CCTV camera सुद्धा आहे, तर त्या संदर्भात काही तपास मोहीम त्या पद्धतीने सुरू आहे का?
चालू आहे, त्याप्रमाणे पण तपास मोहीम सुरू आहे. किती वाजता आले, काय आले, त्याप्रमाणे आपण शोध घेत आहोत.